मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत लालबागचे मशहूर कोळी अ, मिलिंद खोत. अ, मिलिंद खोत, नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल.
एक फक्त नमस्कार. आणि सुरी दे बस.
मिलिंद खोत, पहिला प्रश्न असा विचारेन मी तुम्हाला की अ, तुमच्याकडे किती होड्या आहेत?
माझ्याकडे ना आतापर्यंत मो- दहा होड्या आहेत, दहा
सुरी त्या पोटाखाली सुरी आहे.
हा, दहा होड्या आहेत,
दहा होड्या आहेत. हा, नव्वद होड्या मी ठेवल्या आहेत तिकडे बांधून.
म्हणजे टोटल शंभर होड्या आहेत.
शंभर होड्या.
मग नव्वद होड्या तुम्ही कुठे बांधून ठेवल्या आहेत?
हा,
ऐक नाही,
नव्वद होड्या कुठे बांधल्या आहेत?
पेरूच्या बागेत.
तो आम्ही उडलो.
पेरूच्या बागेत बांधल्या आहेत की?
मस्त की कढईचं उद्घाटन करूया. हा हा आवाज कसला भारी येतोय.
वा, एक नंबर.
अ, जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल satish maharashtra cha. मी आलेलो आहे अंधेरी ईस्टला अ, आपल्या एक अ, खास मित्राकडे. अ, खास मित्राचं नाव आहे रवी जोशी. अ, आर रवी चा त्याचा खूप फेमस असा यूट्यूब चॅनल आहे, भटकंती एक प्रवास हा चॅनल आहे. आणि आमचे काही यूट्यूबर्स मित्र येणार आहेत लालबागवरून आणि इतर ठिकाणीवरून. अ, तर आज त्याच्या घरी आम्ही अ, थोड्याशा गप्पा गोष्टी होणार आहेत. पुढे या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघणार आहात. खूप धमाल वातावरण आहे. चला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कार्यक्रम चालू वाटतंय.
हा, आपल्या स्वागतासाठी सगळे आहेत आतमध्ये.
ओ जबरदस्त. आतमध्ये कु- अरे मा कसम सब बाहेर चाल.
हा बघ, हा कसा विचारला. आम्ही मागे लपलेलो तिकडे. तू कसा असं फिरला? तू असा फिरायला पाहिजे होता ना यार.
काय मी दत्तात्रय जेवणामध्ये एक्सपर्ट आहे, तर आज त्याच्या हाताचं खाणार आहोत आपण. बंधू खूप अं, दोन हप्त्यांनी भेटतायत. लास्ट टाइम आपल्याला इथे भेटलेले नॅशनल पार्क आणि दत्तात्रय नॅशनल पार्कमध्ये भेटलेले.
नॅशनल पार्क.
खुल रहा है.
One two three.
Two and three. Oh my God, ये लगता है अ, रावस ना हलवा
हलवा हलवा अजून बाकी आहे, रुको जरा.
अभी बाकी है, रुको जरा. ये सब वर्सोवा से लाया है रवि जाके.
नाही, वर्सोवा नाही, आमच्या इथून कोलडोंगरीवरून.
फिर ओ, क्या बात है, ये क्या है?
हे रस्त्याला ते पण हलवाच आहे.
हलवाच आहे.
हा एवढा मोठा हलवा होता तीन किलोचा.
ओ पण तू एक हे केलेस रे खरंच.
पण आहे ना, इथे आपण ही पीसेस कापलेले आहेत, तर आपण ह्याचं बनवणार आहोत काय, फ्राय बनवणार आहोत. पण हे इतके पीसेस आहेत ना, तर मला वाटत तर नाही जाणार, कारण की उद्या संकष्टी पण आहे. आणि इथे हे आम्ही म्हणजे याचा रस्सा बनवणार आहे, तर त्यासाठी आपण चिंच घेतोय, कारण की चिंचेनी मासे खायला मजा येते.
हम्म. ओके,
तर इथे ही चिंच घेतोय मी, ही पण गावठी चिंच आहे.
ऑलरेडी वाटण टाकलेलं आहे. अं, हा रसा आहे ना, रस्स्यासाठी तयार होतो.
हा रस्सा रस्सा
वाटणाला असा तेलामध्ये थोडंसं भाजलं ना की चमचमीत होता, एकदम भारी लागतंय.
हा हा भारी लागतं.
तो दोस्तों अभी फ्राई हो रहा है
अरे आ
मुद्दा म्हणा.
और इस स्पेशल कुक ताज से आया है, आज छुट्टी है उसको. असिस्टंट एवढा बोलायला लागलाय. हा हा रवी, हा याला असिस्टंट ठेवलं तर डायरेक्ट कुक बोलतो स्वतःला. चम्म चमचा पकडला, हा चम्मच दिला हातात तर कढई त्याची समजतोस.
ए बाबा, हे हलवाई ठेवलंय मला इथे जळायचं केलं नाही. काय टाकलं विचार झाला
काय काय रवी काय टाकले?
कांदा, मिरची, जिरं.
जिरा. अच्छा, ते वेगळा फ्लेवर येईल ना त्याला.
हम्म, हा कलर वेगळा आहे बघ, इथून बसा लाईट
कोकण का रहता है और गांव से,
वास पण वास पण बघ ना.
बघ.
और उसका जो फ्रेग्रेंस भी बहुत ज़बरदस्त है, अच्छा फ्रेग्रेंस आ रहा है और ऑर्गेनिक पद्धति.
हे एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली आहे. ते मित्र
खुशबू दोस्तों, खुशबू हल्दी का यहाँ तक आया अभी.
मित्राची शेती आहे ना, तर त्यांनी हळद पिकवलेली, तर त्याच्या आईने मला आठवणीने पाठवली.
हाँ, आणि हे स्पेशल मसाला है ना, मालवणी मसाला ना, लाल मसाला.
लाल मसाला
और ये अभी इसको पूरी तरीके से इसको भून लेंगे और भी जाने वाला है.
और जाएगा. असे फास्ट गॅस होतो ना, तर इथून हवा येते, हवा येते ना, मग आता ह्यांनी कसं इथून हे ठेवून द्यायचं, म्हणजे हवा नाही लागणार आणि आपला करपणार देखील नाही.
ओके ओके, हाँ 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 हाँ, ओके, करपणार नाही. स्पेशल
आणि ह्याला उकळ उकळवायचं थोडंसं आणि मग आपल्या फिश सोडायच्या.
फिशसाठी, करीसाठी जे कालवण आहे त्यासाठी ग्रेव्ही तयार झालेली आहे. मित्रांनो, चमचमीत रस्सा, क्या बात है भाई, क्या बात है. कंट्रोल नहीं हो रहा है, कंट्रोल नहीं हो रहा है.
तो मसाला पण तसा आहे, तो मसाला पण तसा आहे आणि हळद पण तशी आहे, त्यामुळे ते चांगले कलर येतात.
और स्पेशल मसाला हळद एकदम प्ले. बघितल्या बघितल्या बघा दत्तात्रय पाटी लपला.
तर बघितलं रस्सा एकदम खूप रस्सा.
दत्तात्रय रस्स्याकडे बघतच नाही, त्याला कंट्रोलच नाही होत आहे.
तू बोलशील आता की गॅस फास्ट करतो आणि पटकन, त्याला त्याच्या कन्सिस्टन्सी होऊ दे, त्याच्या मर्जीने होऊ दे.
बर.
वगैरे करत बसलो नाही, कारण की ना भरपूर झालं जेवण बनवतोय मी एका साईडला. आणि हे आता आपल्या हलवे मस्त स्वच्छ करून घेतलेला आणि बघतील ना असे गुलाबी गुलाबी आहेत, असे गुलाबी गुलाबी एकदम फ्रेश आहे. तर आता हे सोडतो मी मस्तपैकी ह्या रश्श्यामध्ये सोडतो. ह्याच्यामध्ये मी चिंच वगैरे टाकलेलं आहे, तुम्ही मगाशी वाटण वगैरे
बघा, शूट चालू आहे, शूट.
दहा नाही पंधरा माणसं खातील आरामात.
माझ्या मते दत्तात्रयच काय.
ही गाभोळी ओके, अटकवून नाही शूट करायचं. हा
तर मित्रांनो, फिश करी रेडी झालेली आहे. कलर कलर बघा मित्रांनो, कलर बघा. आणि फिश एकदम त्याच्यावर जो रस्सा ना रस्सा, ओ my God, Dattatray control कसं होतंय तुम्हाला?
मला तर नाही कंट्रोल होत. सुपर सुपर आणि खरंच एकदम टेस्टी वाटते. कालवण बघून बघा, आणि ते बी हलव्याचं कालवण आहे.
कट बोल, कट
आणि काय बोलतात त्याला?
Cut cut cut.
Cut, cut बोलतात. कारण या सगळ्या गोष्टी आपण शिकतोय. कट वगैरे जेवणाचे एक्सपर्ट आहेत दत्तात्रय. तर आणि हे फ्राय होणार आहे.
हे आता आपण मॅग्नेट करणार आहोत आणि मॅग्नेट झाल्यानंतर एक दहा मिनिटांना आपण फ्राय करायला घेणार आहोत.
हा, फ्राय करायला घेणार आहेत. आणि ते पीस बघा ना, जी साईज बघा.
हा जो पीस बघाल ना तुम्ही, ॲक्च्युअल असा हाताच्या एवढा एवढा एक एक आहे.
ओ हा छोटा आहे आणि हा मोठा आहे बघा, एक पूर्ण हाता एवढा आहे.
हा छोटा आहे, हाता एवढा आहे.
हो, आणि दोन दोन पीस येणार आहे. सुपर. आणि खास करून ह्याच्याबरोबर आपल्या गावची भाकरी आणली आहे दत्तात्रय साहेबांनी, आणि बाजरीची भाकरी आहे, ते बी ज्वारीची भाकरी आहे, कट आणि सुरी.
हा बाजरी बाजरी आणि ज्वारीची भाकरी, त्याबरोबर तो कट आणि सुरमई. खास मस्त बेत आहे जेवणाचा.
आणि बे आणि खास आज आम्ही जे यूट्यूबर्स आहोत तिथे भेटलेलो आहोत. तर मित्रांनो, जी हलवा
मॅरिनेशन.
काय झालंय आता मॅरिनेशन करून झालेलं आहे, चला आता फ्रायला
जो हलवा फ्राय करायचा होता, मच्छी फ्राय करायची होती, ती मॅरिनेट झालेली आहे.
अरे
घेऊन जाऊया.
एक मिनिट.
ये ते आलं नाही रवी.
हे मॅरिनेट
अरे
आता मस्तपैकी मसाला लावून झालेला आहे. चला आता याला फ्राय करूया.
ओके.
कोण आलं? कोण आहे?
मित्र आहे असं वाटते घ्यावं लगेच सोळा.
हे बघ, हे बघ, असं हे बघ, बघायचं
तर मित्रांनो, हा हलव्याला रवा लागलेला आहे, तो मॅरिनेट केला आहे.
नाही, घेऊ दे.
ते रवा वगैरे लावून आता तळायची तयारी आहे.
हो, मस्त की कढईचं उद्घाटन करूया. हा हा, आवाज कसला भारी येतोय. चांगले होते रे बाबा, एवढ्या मेहनतीने बनवले. ती मच्छी खराब असते, शिळी असते, म्हणून ती
हा भाकऱ्या, हे खास भाकऱ्या आहेत ना.
ओ भाकऱ्या. तर मित्रांनो, जेवण रेडी होत आहे आणि आतमध्ये आमचं कुक, असिस्टंट कुक बिझी आहे. थोडंफार जेवण बाहेर आणलं आहे. कालवण आहे, हा कालवण आहे.
दोघांना तरीच बनवले. कळलं का? हे बाबा
मेन कुक इथे आहेत.
पहिला ते राग रागी त्याला व्हिडिओ मध्ये जास्त घेत आहे की नाही विचार दत्ता.
आणि आणि हे मिलिंद खोतसाठी आहे, बसले आहेत बिचारे. टोपी घालतात पण मच्छी खात नाही. आणि इथे साहेब आहेत आपले. हा जरुरी होता, हा सगळ्यात भूक वाढवणारा वस्तू आहे.
हा
आणि याचा र कलर बघा तुम्ही. कट बोलतो दत्तात्रय, कट बोलतो आम्ही. काय आपण काय बोलतो याला वरच्याला? तरी ना, तरी तरी कडा तरी आहे ही बघा.
हा, कड कड येते ना
ओ हो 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 हो.
मला.
मजाक मस्ती चालू आहे. आणि खरंच मेन जी वस्तू काय आहे, दत्तात्रय साहेबांनी जी भाकरी आणली आहे ना, बाज दोन्ही आहेत, ज्वारी आणि दोघा दोघी दोन्ही टाईपच्या भाकऱ्या, ज्वारीच्या बी भाकऱ्या आहेत आणि बाजरीच्या बी आहेत ना, दोन्ही आहेत ना. तर साहेबांना तसं आम्ही खूप त्रास दिला आहे आज, कुकिंग वगैरे सांगितलं आहे. तर वहिनींना बी सांगा thank you very much. आणि आमचा ह्या ब्लॉगच्या माध्यमातून त्यांना हा संदेश द्या की जे त्यांनी
दोन घेऊन टाक रवी.
दत्तात्रय साहेब धन्यवाद आपला आणि वहिनींचं.
की आपलं इथे हलवे फ्राय झालेले आहेत मस्तपैकी. ते थोडंसं आम्ही कसं आता चार वाजायला आले ना, तर आता भूक तर इतकी लागली ना काय विचार नका, म्हणून आम्ही घाई घाई थोडेसे तळून टाकले आणि त्याचे तुटले ते. तर ही असं आज आपली आहे मेजवानी. इकडे
तर मित्रांनो जेवण दत्तात्रय जेवण ऑलमोस्ट जेवायला बसलो आम्ही, ताट वगैरे आलेलं आहे तिथे.
हा ढवळून मस्त आहे. हा तरी
मित्रांनो चमचमीत अशी मेजवानी आज रवी जोशी यांच्यातर्फे आहे आणि
हे दोन दोन दे.
अर्धी ज्वारी अर्धी बाजरी
यूट्यूबर आहे तिथे मिलिंद खोत, गणेश रॉयल कोकणी आणि दत्तात्रय लोखंडे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही जेवणाला सुरुवात करणार आहे वहिनीने बनवलेल्या भाकरीसोबत.
भाजी
आणि एक असे दोन फिश दिलेले आहेत फ्राय.
भाजी घेतली आहे, भाजी आणि भाकरी घेऊया.
मिलिंद हा दत्तात्रयने दिलेला आहे बघा, ये आहे हलवा.
ती ते सगळे कुठे हो भाई.
दोस्तों ये हलवा अपन ट्राई करने वाले हैं
हो हो
चालू करूया.
भाकर के साथ में.
ते तुला रस्सा हवाय का एसेच वाटी घ्यायला लागेल मग.
हाँ देना, देखिए
रवीने भाजी बनवली बेवड्याची, टेस्ट करूया. वा, एक नंबर
एक नंबर.
करत होतो. नंतर मी अलिबागला गेलो होतो आणि अलिबागला मला ही टोपी आहे ना, ही भेट म्हणून दिली.
ये है रस्सा.
आणि मग ती व्हिडिओ करायला पाहिजे. मग गांधी टोपी घालायची की ही टोपी घालायची?
तर मित्रांनो रवी लास्टला आला कारण त्याला स्वच्छता खूप पसंत आहे,
जेवण चांगलं असतं. हम्म.
बाजरीची भाकरी पण दे ना.
तर पूर्ण भांडी वगैरे तो क्लीन करूनच आला जेवण. हा हा
मला असं अवघड जबड चालत नाही, एकदम शिस्तीत गरम पाहिजे, वाटीत पाहिजे.
मित्रांनो मस्त असा आजचं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि
दोघांचं एकाच
कोणाच दोघांचं
थोडंसं फिश राहिलं आहे, तर गणेश
मिलिंद आणि ह्याला घेऊन जातो.
मिलिंद आणि सुभाष.
घरी घेऊन चाललं आहे आणि गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. दत्तात्रय खूप बोलके आहेत, खूप आवडतात आम्हाला ते आणि छान बोलतात, तर त्यांचं चालू आहे ते. आणि आतमध्ये मिळून भांडी वगैरे धुण्याचं काम करतोय. मी माझं प्लेट्स वगैरे आम्ही स्वतःच धुली.
माझा नीचच दत्तात्रय.
धन्यवाद रवी.
येस, उलट धन्यवाद मी बोलायला पाहिजे, कारण की तुम्ही सगळे आलात आणि आजचा दिवस आपला मस्त गेला. मला पण कुकिंग करायला मजा आली.
मजा आली.
जर माझ्याकडून काय जर चुकलं असेल तर सॉरी.
नाही सॉरी कशाला, कारण हा जो तू मच्छीचा आज बेत केलास ना, एक सरप्राईजच होता आम्हाला.
हा,
आम्ही चिकनच्या आशेवर होतो पण सगळ्यात जो मच्छी बेस्ट बेस्ट होती, नेहमीच खातो आणि हा क्वचित खातो.
मच्छी मच्छी ऑलवेज बेस्ट. आपण मटन तर काय नेहमी खातो ना, पण मच्छी काय कमी कधी खा क्वचित खातो. आता आपण ह्याला नारळ दे, नारळ घे.
चुम्मा दोस्त तेरे लिए ध्यान, thank you, और कुछ बोल नहीं सकता मैं. और इतनी स्पेशलिटी लाया है,
हे घे गणेश.
चाय भी है खास, चाय पे चर्चा होगी अब, थोड़ी सी चर्चा होगी चाय पे.
नाही नाही ते नाही.
तर मित्रांनो, आजचा हा दिवस खूप
ती पण सोय आहे.
नाही नाही, ती तसली काय सोय नाही. बाकी तुम्ही पाहिजे तुम्ही बनवा.
मस्त असा दिवस गेला आहे. रवी आहे, मिलिंद आहे, दत्तात्रय आहे, गणेश आहे.
तुम्हाला बनवून पाहिजे तर आपले आहेत तिकडे.
काय जेवण
हां,
आणि खरंच आजचा जो या लोकांनी छोटासा
जेवण ना बनव ना आपण.
चुलीवरचं जेवण मस्त बनवते.
हा आपला मीटअपच समजू शकतो आपण. आणि रवीने खूप सुंदर मेजवानी केली आणि खास करून आवडती फिश हलवा. हा मिलिंद तर नाही खात, त्याला त्यासाठी सपरेट बघा ना काय काय त्यांनी डोकं लावलं रवीनी.
बिल्डर.
मिलिंदसाठी स सपरेट वाळाची भाजी, ते एक जबरदस्त होतं, पण ते आम्ही फिश होतं म्हणून ते खाल्ले नाही. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care.
Bye, take care.
Ganpati Bappa.
आज के समाचार यही खत्म होते.